नमस्कार श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या patil's corner या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आव्हानाविषयी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावं, गौरींचा सण हा 3 दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरीचं आव्हान केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. यंदा भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होत आहे. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळं 3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचं माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरीची आपल्याला घरची 3 दिवसाची पाहुणी असते ती माहेरवाशीण म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपल्याला रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजे माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आव्हान केलं जातं. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असंही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्यानं गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती, या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरामध्ये गौरीचं आगमन होतं आणि ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभमुहूर्तावर आणाव्यात. शुभमुहूर्त काय आहे बघा. गौरी आव्हानाचा शुभमुहूर्त म्हणजे 31 ऑगस्टला दुपारी 3 ते संध्याकाळी 5:30पर्यंत हा शुभमुहूर्त आहे. गौरी पूजनाचा मुहूर्त 1 सप्टेंबर सकाळी 6 ते संध्याकाळी 6:45पर्यंत. नैवेद्य हा 11 नंतर तुम्ही दाखवू शकता. गौरी विसर्जन मुहूर्त 2 सप्टेंबर सकाळपासूनच रात्री 9:51पर्यंत राहील.
आता आपण हे सगळे मुहूर्त पाहिले 3 दिवसाचे. आता आपण पहिल्या दिवशी गौरी आव्हान कशा पद्धतीनं केलं जातं, म्हणजेच रविवारी साधारणतः दुपारी 4 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगाच घाई गडबड करू नका. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासूनची परंपरा आहे, जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात तर काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोट्यांवर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळं अनेक प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते आणि तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता आम्ही आपल्या इकडे आमच्या इकडे कशी पद्धत आहे gauri Pujan करतात त्याप्रमाणे तुम्हाला इथे पद्धत सांगणार आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपलं संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी छोटीशी रांगोळी काढायची आहे, त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसंच आपल्या अंगणातील तुळशीसमोरसुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशीपूजन करूनच तुळशीपासून गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यावरती हळद कुंकू व्हायचं. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या घमेल्यात किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या त्याच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी गणपतीचं प्रतीक म्हणून. तसंच गौरीच्या डोक्यावरती एखादा नवीन ब्लाऊज पीस टाक. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला 3 विडे ठेवायचे आहेत, 2 गौरींचे आणि 1 गणपतीचा. प्रत्येक 2 विड्याची पानं घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आहे. पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवतीसुद्धा छोटीशी छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, 2 निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत ना, त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा जी परात असेल तर ती बाहेर पाटावर ठेवून नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलवलं जातं, 5 स्त्रियांना किंवा 7 स्त्रियांना किंवा घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळद कुंकू अक्षदा दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूप दीप ओवाळला जातो. त्याचबरोबर जी तुळस आहे त्या तुळशीचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळद कुंकू लावायचं आणि आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली जागा स्वच्छ करून डेकोरेशन करून घ्यायचं. पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी तुम्हाला जसं की सांगितलं की दुपारी 4 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी 11 नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबरला रात्री 9:30 ते 10 वाजेपर्यंत आपल्याला गौरीचं विसर्जन करायचं आहे. म्हणजे 9:30 ते 10 या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील. आणि त्याच्यानंतर गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवले जातात. म्हणजे घरातल्या एखाद्या सुवासिनी स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आणि कोणी एका स्त्रीने असे हात कुंकवाचे हात आपल्या घरामध्ये उमटवत उमटवत आतमध्ये यायचं असतं. हातात गौरी घेतलेल्या बाईचे पाय दुधाने आणि पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढायचे. आत येताना त्या महिलेला माप ओलांडून येणं असं सांगितलं जातं. गौरी घरात येताना घरात मात्र शांत न घेता घंटानाद करायचा आहे किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायचे असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेली आहे त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं माप ओलांडून आतमध्ये यायचं आहे. काही ठिकाणी एकच ठेवतात, काही ठिकाणी आतमध्ये देखील माप असे अनेक मापं ठेवतात. तर ती सगळी मापं ओलांडून आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली, त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं असं गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. म्हणजे आल्या आल्या गौरी कशाच्या पावली, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. आल्या आल्या गौरी कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. आल्या आल्या गौरी कशाच्या पावली, हळद कुंकवाच्या पावली. तसंच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मुलं हवं असतील तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवतात. असं गाणं म्हणत गौराईचं म्हणजे माहेरवासणीचं स्वागत केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, जी कोणती इच्छा असेल ती सर्व बोलून दाखवायची आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. अशा अनेक गोष्टी घरभर फिरून दाखवाव्यात आणि त्यानंतर आशीर्वाद मिळवून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना करावी. आणि मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरींची आरती करायची असते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची दुर्गे दुर्गडबाळी ही पण आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घालीन लोटांगण म्हणायचं, स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा आणि आपल्या घरात आलेल्या सर्व स्त्रियांना हळद कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता तर आणि हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपतीच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवासणीच्या हातूनच गौरीची स्थापना होते, तिला साडी नेसवली जाते आणि तिला सजवलं जातं. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवलं जातं. तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे केले जातात, फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबर पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. या प्रथेला गौरी आव्हान करणं असं म्हणतात. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात बघा काही ठिकाणी छोट्याशा कपबशीमध्ये, आणि मग 12च्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. मग त्यामध्ये पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर ती ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक जण काय करतात बघा, पंचपक्वान्न करतात, 16 प्रकारच्या भाज्या, कोशिंबीर असे काहीसे पदार्थ बनवतात. त्याबरोबरच आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरीपुढे ठेवला जातो. जसं की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे, जे काही आपण पदार्थ बनवले असतील ते गौरीसमोर ठेवू शकता. त्याबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवा. त्यानंतर संध्याकाळची आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरीची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळद कुंकू, फुलं, झेंडूची पानं, बेलाची फळं, तुळशीपत्र, काशीफळ, फूल, जास्वंदाचं फूल, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि मग त्या दोऱ्याची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयाची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली की गौरीची ओटी भरली जाते किंवा तुम्ही एखादा ब्लाऊज पीस त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने पण ओटी भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांचे चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात, तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरतात. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा केली जाते, आरती केली जाते. आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण देऊन तिचा निरोप घेतला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता आपल्याला दिसून येते. तर मैत्रिणींनो बघा, आपण गौरीचं विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे बघा, यांत यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्धिर्थ पुनरागमनाचाय. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 दिवस हा गौरीचा सण चालतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.